नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवणातील जेवताना तोंडी लावण्यासाठी खमंग आणि कुरकुरीत सांडगी मिरची वापरून बनवणार आहोत दही मिरची. आणि ही मिरची वाळल्यानंतरही त्याचा मसाला बाहेर निघू नये यासाठी काय करावे आणि याचा मसालासुद्धा आज आपण घरीच बनवणार आहोत. तर चला पाहूया मस्त खमंग आणि कुरकुरीत सांडगी मिरची कशी बनवायची. तर पाहू शकता, तर ही 1 किलो मी मिरची घेतलेली आहे दही मिरची बनवण्यासाठी. आता ह्या मिरचीची आपण आहे ना शेंगदाण्याचं कूट भरून सुद्धा मिरची बनवतो किंवा मिरचीची भजीसुद्धा बनवतो. तर याचीच आज आपल्याला दही मिरची बनवायची आहे आणि ही उन्हाळी वाळवण्यातील रेसिपी आहे, त्यामुळे एकदा आपण तुम्ही बनवू शकता आणि पाहिजे तेव्हा जेवताना तोंडी लावण्यासाठी लगेच तुम्ही खाऊ शकता. तर एकदा मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते. आता हे काय करायचं आहे की एका चाळणीमध्ये मी काढून ठेवते, म्हणजे काय होईल की याच्यातलं पाणी निथळून जाईल. आणि आता अगोदर आपण याचं साहित्य पाहूया. तर मी हे 200 ग्रॅम दही घेतलेलं आहे. दही घेताना मात्र घट्ट दही घ्यायचं आहे. तर 1 किलोला 200 ग्रॅम दही लागतंच. आणि एक वाटी भरून हे घेतलेले आहे मी धने आणि त्याच वाटीच्या प्रमाणानुसार अर्धी वाटी घेतलेली आहे. इथे बडीशेप आहे ही आणि 1-2 चमचे घेतलेले आहे जिरे. तर हे 3 साहित्य मुख्य यामध्ये आपल्याला लागणार आहे. तर आपल्याला हे तिन्ही जे आहे धने, जिरे आणि बडीशेप, तर सगळ्यात अगोदर हे ना भाजून घ्यायचं आहे. तर चला आता अगोदर आपण ना मसाला तयार करून घेऊया सांडगी मिरचीसाठी. कढई गरम झाली की एक वाटी आपण जे धने घेतले ते छान असे भाजायचे आहे. आता धने भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे शक्यतो आता मी लोखंडाची कढई घेतल्यामुळे गॅसचा फ्लेमसुद्धा स्लो ठेवलेला आहे, कारण ते पटकनही भाजले जातात. तर छान असे लालसर खमंग असा वास सुटेपर्यंत छान धने काय करायचे की भाजून घ्यायचे. तर बघा थोडेसे हलकेसे धने छान भाजून झाले अर्धे की मग काय करायचं आहे, आपण जे बडीशेप पण ते घेतलेलं आहे ना ते पण याच्यातच भाजून घ्यायचे. तर पाहू शकता याचा कलरही तुम्हाला थोडा चेंज दिसेल, कारण धने छान असे भाजत आलेले आहे. आता काय करायचं आहे, हे बडीशेप जे आहे अर्धी वाटी बडीशेप आणि 2 चमचे आपण जे जिरे घेतले होते हे पण काय करायचे याच्यामध्ये छान असं भाजून घ्यायचे. तर पाहू शकता आता हे ना भाजून झालेले आहे. छान व्यवस्थित भाजले गेले की त्या मिरचीचा मसालासुद्धा छान लागतो आणि वाळल्यानंतर त्या मसाल्याची टेस्टही खूप सुंदर येते. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी आता ठेवूया, कारण हे छान असे भाजून झालेले आहेत. तर चला आता मिरची कट करायची पण एक पद्धत आहे. काय करायचं की अशी आपल्याला कट करायची आहे, जशी आपण वाळत ठेवणार आहे. तर बघा तुम्ही अशी ठेवली ना तर अशी ताटात व्यवस्थित राहणार आहे, त्यामुळे अशी न कापता जशी ती खाली ठेवल्यावरती राहते अगदी तशीच ठेवायची आहे. आणि मग सुरीच्या साहाय्याने तुम्ही अशी कट करून घ्या. आता हे बघा फक्त वरच्या साईडने अशी अलगद कट करायची आहे, पूर्णपणे ती अशी कापून नाही घ्यायची. आणि मग 2 कट करून घेतले आहे आणि यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मसाला भरायचा आहे. त्यामुळे ना जशी ती खाली तुम्ही ताटात ठेवा किंवा प्लेट याच्यामध्ये पोळपाटावर आता मी ठेवलेलं आहे, जशी ती व्यवस्थित स्टेबल राहते ना तशीच ठेवायची आणि मगच तिला कट करायची आहे. वरच्या साईडने वगैरे अशी कट करायची नाही आहे. मग त्यामुळे काय होतं, अशी कट केली ना जेव्हा आपण हा मसाला भरतो तेव्हा तो मसाला बाहेर येत नाही काय नाही, कारण ती वाळताना ती तशीच वाळते, त्यामुळे मसाला बाहेर यायचा प्रश्न राहत नाही. त्यामुळे कट करताना की एक काळजी घ्यायची. बरेच जण काय करतात की कट करताना व्यवस्थित करत नाही, त्यामुळे मसाला भरल्यानंतर तो वाळल्यानंतर मसाला काय होतो ते मिरचीतनं बाहेर पडतो. पण तसं न करता अशा पद्धतीने कट करा, व्यवस्थित प्लेटमध्ये किंवा पोळपाटावर ठेवून घ्या. ती जशी स्टेबल राहील त्याप्रमाणे वरतून तिला असा कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या कट करून घेते. तर पाहू शकता ते हे 1 किलो मिरचीची आपल्याला सांडगे मिरची दही मिरची बनवायची आहे. तर आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि जेवढी बारीक करता येईल तेवढं हे बारीक करून घ्यायचं आहे. तर हे जास्त होतात, मी थोडंसं अर्धं घेते. तर चला बारीक करून झाल्यानंतर एक भांडे घेते. आता आपल्याला एका चाळणीमध्ये काय करायचं आहे की चाळून घ्यायचं आहे. म्हणजे मसाला काय होतं की जाडसर जर असेल ना तो आपण पुन्हा बारीक करून घेणार आहे. मसाला छान बारीक होतो, त्यामुळे काय करायचं आहे की छान असं बारीक हे करून घ्यायचं, त्यामुळे मसाला पण छान होतो. तर हे चाळून घेते आणि वरची जी भरड राहिली ती पुन्हा मी बारीक करून चाळून घेते. तर पाहू शकता आता हा मसाला छान असा बारीक करून झालेला आहे. आणि हे जे आता दही आहे 200 ग्रॅम आपण घेतलेलं आहे 1 किलो मिरचीला, ते आता टाकून घेऊया. इथे दही घेताना मात्र घट्ट दही घ्या, म्हणजे मसाला व्यवस्थित बनतो आणि त्यामुळे काय होतं की मसाला बाहेर निघत नाही मिरचीतून. आता इथे तुम्ही 2 चमचे घेतलेले आहे हळद पावडर आणि आता इथे मीठ घ्यायचं आहे. तर मी ना 2.5 चमचे घेतलेलं आहे मीठ. तर चला आता हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे हे मिक्स करताना मात्र पाण्याचा वापर करायचा नाही आहे, हे दह्यामध्येच हा मिक्स करायचा आहे व्यवस्थितपणे. तर हे बघा आता हे 200 ग्रॅम दही होतं, त्याच्यामध्ये बरोबर हा मसाला तयार झालेला आहे. तर मसाला आपला तयार झाला आहे. तर आता मिरची घ्यायची आणि थोडा थोडा करून याच्यात मसाला भरून घ्यायचा. आता भरपूर याच्यामध्ये मसाला बसतो, वरती नाही आला पाहिजे. भरून झाल्यानंतर बोटाच्या साहाय्याने असा करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित हा मसाला बसतो. तर भरपूर असा हे ना मिरचीमध्ये मसाला बसलेला आहे पहा. तर असं आता एक एक मिरची घेऊया आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हा मसाला काय करायचा आहे की भरून घ्यायचा आहे. आणि आता मी ते ताट घेतलेलं आहे, कारण स्टीलमध्ये काय होतं की पटकन स्टील तापतो, त्यामुळे मिरची पण पटकन वाळतात, म्हणून मी ताटातच वाळवते. जर तुमच्याकडे जास्त ऊन असेल तर तुम्ही कागदावरती किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावर सुद्धा वाळवू शकता. आता इथे गॅलरी जास्त ऊन येत नाही, त्यामुळे मला वाळायला पण वेळ लागला, 5-6 दिवस लागले. कारण गॅलरीमध्ये काय होतं की ऊन दिवसभर राहत नाही, त्यामुळे. तर चला थोडा थोडा मसाला आता काय करूया, आता असं भरून घेऊया. पाहू शकता भरपूर मसाला बसतो. आणि दही मिरची ना बाहेर तुम्ही जा की 50 ते 60 रुपयाला 9 ते 10 मिरच्यांचं पॅकेट भेटतं. आणि घरी बघा की जेव्हा मिरची स्वस्त असते ना तेव्हा अशी बनवून ठेवा. उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवंच असतं, त्यामुळे तुम्ही अशी दही मिरची सांडगी मिरची बनवून ठेवली की इझिली फक्त आणि कमी तेलामध्ये ही फ्राय करून खाऊ शकता. खायला पण मस्त खमंग आणि कुरकुरीत लागते. तर हे बघा आता सर्व मिरच्या मी जवळजवळ आता हा मसाला भरून झालेला आहे आणि किती छान आणि ह्याची चव तर एकदम छान अशी लागते. तर पाहू शकता आता हे मी वाळत ठेवलेलं आहे मसाला भरून झाल्यानंतर ना. तर चला आता हे पूर्णपणे छान कुरकुरीत होईपर्यंत वाळत ठेवूया. आता याला मला वाळायला 5 ते 6 दिवस लागले. तुमच्याकडे कडक ऊन असेल तर 2-3 दिवसात वाळून जाईल. तर पाहू शकता सर्व मिरची आहे ना मी वाळून घेतलेले आहे. आणि पहा की मसाला त्याचा अजिबात बाहेर निघालेला नाही, काय नाही, आणि मस्त असे वाळलेले आहे आणि मस्त कुरकुरीत झालेले आहे. तर मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. कोणतीही मिरची पहा, मसाला आतल्या आतच आहे, एकाही मिरचीचा मसाला जो आहे तो बाहेर निघालेला नाही आहे. त्यामुळे कापताना काळजी घ्यायची की व्यवस्थित कापायची आणि मसाला भरताना पण तो छान व्यवस्थित भरायचा. दहीचं प्रमाण पण योग्य घ्या, पातळ दही न घेता घट्ट दही वापरा, म्हणजे व्यवस्थित मसाला बसतो आणि तो बाहेरसुद्धा निघत नाही. तर चला, मिरची झाली म्हणजे तुम्हाला फ्राय पण करून दाखवणार आहे. आणि दही मिरची असल्यामुळे काय होते की पटकन आणि छान फुलते आणि खायलाही रुचकर खमंग लागते. आता ही मिरची तळताना ना काय करा, जास्त तेल जे आहे ना गरम करायचं नाही आहे, स्लो ठेवायचं, कारण ही वाळ्यामुळे काय झालेली असते की कुरकुरीत झालेली असते, त्यामुळे ही पटकन फ्राय होते. हे बघा, तर ही फ्राय झालेली आहे, ते आता ही काढून घेऊया. आणि असेच तुम्ही 5-6 तळणार आहे, जास्त नाही तळणार आहे, कारण हे आम्ही दोघीच जण आहे, त्यामुळे एवढे मला लागणार नाही. 5-6 मी काय करते तळून घेते. हे बघा, म्हणजे तुमच्याकडे घरच्या मिरच्या असतील तर तुम्ही भरपूर प्रमाणात करून ठेवू शकता, म्हणजे पावसाळा आणि उन्हाळ्यात तुम्ही खाऊ शकता, किंवा जेव्हा भाजीला काही नाही, जेव्हा भाजी आवडीची नाही तेव्हा जेव्हा तोंडी लावण्यासाठी तुम्ही हे इझिली फ्राय करू शकता. तर हे बघा, 1 किलोचे एवढ्याच झालेले आहे आणि हे मी 5-6 फ्राय करून घेतलेला आहे. पाहू शकता मसाला पण बरोबर बसलेला आहे, बाहेर निघलेला नाही काही नाही, आणि छान कुरकुरीत अशी तळून घेतलेली आहे. तर कुणाकुणाला ही दही मिरची आवडते कमेंट करून नक्की सांगा. याआधीसुद्धा आपण दही मिरची पाहिलेली आहे, जी आपण भाजीसाठी मिरची वापरतो त्याचीसुद्धा छान होते. त्याचीही रेसिपी मी लिंकमध्ये देईलच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही नक्की पहा. नाही बघ, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत ही दही मिरची झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशी सांडगी मिरचीची दही मिरची खायला तुम्हाला आवडते का तेही कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.